रेणापूर येथील अपघातात जखमी झालेल्या महिलेस मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत देऊन शिंदे गटाच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी वाचवले महिलेचे प्राण. रेणापूर येथील रेणुकानगर येथील कमलाबाई हरिभाऊ राठोड या लातूरकडे येत असताना अंबाजोगाई रोडवर मागील काही दिवसांपूर्वी अपघात झाला होता. या अपघातात कमलाबाई राठोड यांच्या पायाचे हाड फ्रॅक्चर होऊन तोंडाला गंभीररित्या मार लागला होता. त्यांच्या उपचारासाठी अडीच लाख रुपयाची गरज असल्याने व त्यांची परिस्थिती नाजूक असल्याने शिंदे गटाचे शिवसेनेचे शहर सल्लागार लिमराज चव्हाण व अमोल चव्हाण, दिलीप राठोड यांनी जिल्हाप्रमुख सचिन दाने व संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंत जाधव यांच्याशी संपर्क साधताच या नेत्यांनी तातडीने पाठपुरावा करत मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष अधीक्षक मंगेश चिवटे यांनी आज पंच्याहत्तर हजार रुपयाचे आज दिनांक एक डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता रुग्णालयात जाऊन मदत केली असल्याने सदर महिलेचे प्राण वाचले आहेत. सदर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी महिलेच्या उपचारासाठी मदत करून प्राण वाचवल्यामुळे रूपचंद नगर, रेणापूर नगर व रुग्णांचे नातेवाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शिवसेना रेणापूर शहर प्रमुख रविकांत चव्हाण यांचे आभार व्यक्त केले आहेत.
रूपचंद रेणुकानगर येथील लिमराज चव्हाण, अमोल अमोल चव्हाण व रामकाका यांनी मुख्यमंत्री सहायता निधी संदर्भात शासनातील किती योजना यांना देता येईल या संदर्भात वारंवार सूचना दिल्या होत्या, मागणी केली होती. या मागणीचा पाठपुरावा मी या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख सचिनजी दाने साहेब, जिल्हा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंत जाधव यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधी कक्षामधले आपले श्री वाघमारे यांना विनंती अर्ज केला असता त्यांनी आज रोजी या गरजूवान पेशंटला पंच्याहत्तर हजार रुपयाची मदत केलेली आहे. ही मदत आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. माननीय मुख्यमंत्री जनसेवेचे कैवारी एकनाथजी शिंदे साहेब, या गरजूंना अशाच पद्धतीने तुम्ही मदत करत राहो आणि ही मदत एक खूप चांगल्या पेशंटसाठी ही आपली कामी पडलेली आहे आणि दिवसेंदिवस अशाच गरजूवंतांना तुम्ही मदत करत जाओ हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.